मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, भारतातील नागरिकांसाठी सर्वात महत्त्वाची आणि अशी आनंदाची बातमी आहे. प्रत्येक नागरिकाच्या घरावर बसवणार आता सोलर पॅनल योजना आणि सोलर पॅनल योजना एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे. बावीस एक दोन हजार चोवीस ला म्हणजेच काल मोठ्या थाटामाटामध्ये राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन केले. उद्घाटन होता न होताच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील नागरिकांसाठी सर्वात मोठी योजना लॉन्च केली. ती योजना म्हणजे पीएम सूर्योदय योजना. तर ही योजना सर्वांच्या बजेटमध्ये बसणार असून प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. या अगोदर पीएम कुसुम सोलार पंप योजना, त्यानंतर रूफटॉप सोलार पॅनल योजना या दोन महत्वाच्या योजना केंद्र सरकारने लॉन्च केल्या होत्या आणि अद्यापही ही योजना सुव्यवस्थितपणे सुरू आहे. परंतु या योजना थोड्या महागड्या असल्यामुळं प्रत्येक नागरिकांच्या बजेटमध्ये या योजना बसणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे प्रत्येक नागरिकाला मोफतमध्ये वीज मिळत नव्हती. तर मित्रांनो, याचाच विचार करून केंद्र सरकारने पीएम सूर्योदय योजना ही सर्वात महत्वाची योजना लॉन्च केली आहे. तर ही योजना प्रत्येकाच्या बजेटमध्ये बसणार असून प्रत्येक नागरिकाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. जवळपास भारतातील एक करोड जनतेच्या छतावर पीएम सूर्योदय योजना सोलर पॅनल हे बसवण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला आता वाढती जी महागाई आहे, जे वाढतं लोडशेडिंग आहे, याच्या बजेटमध्ये बसणार असून प्रत्येक नागरिकाला याचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने अद्यापही बऱ्याच योजना अशा सुरू केल्या आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या योजनेचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहावं म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे.